आजच्या एपिसोडची सुरुवात त्या सजलेल्या फुलांनी सजवलेल्या वाड्यापासून होते, जिथे कालचा कार्यक्रम अजून सुरूच आहे. अर्णव आणि ईश्वरी हॉलच्या मध्यभागी उभे आहेत. मामा, आकाश आणि नम्रता सगळेजण मिळून त्या दोघांना नाचण्यासाठी आग्रह करतायत. ईश्वरी बिचारी लाजून नाही नाही म्हणते. "अहो, काही नको," ती बोलते. पण अर्णव हळूच तिचा हात पकडून तिला डान्स करण्यासाठी घेऊन जातो. एक गोड हळूवार मराठी गाणं वाजू लागतं. अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघत नाचायला लागतात. ईश्वरी सुरुवातीला थोडी लाजते, पण अर्णवच्या नजरेत ती स्वतःला हरवून बसते. दोघेही एकमेकांना फिरकी देतात. वाड्यातले सगळे पाहुणे, मामा, आकाश आणि नम्रता आनंदाने टाळ्या वाजवत आहेत. नाचता नाचता ते दोघे एक वेगळ्याच जगात जातात. ते इतके जवळ येतात की आजूबाजूला कोण आहे याचंही त्यांना भान राहत नाही. डान्स संपतो, पण ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यात बघत तसेच उभे राहतात. अर्णव हळूच ईश्वरीला विचारतो, "मिसेंदर, हे आजूबाजूचं सगळं विसरून जायला का होतंय?" ईश्वरी लाजून भांबावून बोलते, माझं तर सगळं लक्षात आहे सर." अर्णव विचारतो, "काय?" ईश्वरी बोलते, "काही नाही." अर्णव हसून बोलतो, "सगळेजण आपल्याला परफेक्ट कपल म्हणतायत." हे ऐकून ईश्वरीच्या चेहऱ्यावर एक गोड हसू येतं. ती विचारते, तुम्हाला पण असंच वाटतं का?" अर्णव क्षणभर थांबतो. तो तिची नजर चुकवतो आणि बोलतो, "मला आपण परफेक्ट मॅच नाही वाटत." आणि पण हळूच बोलतो, "अजून तरी नाही." हे ऐकून ईश्वरीचा चेहरा एकदम उतरतो. तिच्या डोळ्यातलं पाणी तिच्या नजरेतच थांबतं. ती दुःखून मान खाली घालते. "बरोबर आहे," ती बोलते, "पण तुम्हाला हवं होतं तसं सगळ्यांसमोर छान चित्र उभं राहिलं ना?" ईश्वरी इतकी दुखावते की ती मनातल्या मनात म्हणते, "अजून परफेक्ट मॅच नाही होत हे तर बोलले, पण पुढे कधी हो की नाही याबद्दल काहीच नाही बोलले सर." ती तिथून निघून जाते. सीन बदलतो. आकाश त्या कामवाल्या बाईला, जी काल लावण्यासोबत होती, एका कोपऱ्यात घेऊन झापतो. आकाश रागाने बोलतो, "काय फुकटचे पैसे मिळाले तसं वाटतंय ना तुम्हाला? एवढा चांगला चान्स जाऊ कसा काय दिला तुम्ही?" ती बाई घाबरून बोलते, "साहेब, अजून दिवस बाकी आहे." आकाश किंचाळून बोलतो, "पण हा दिवस आणि हा चान्स परत मिळणार नाहीये. तो अर्णव ढगात नाही गेला ना, तर पुन्हा ढगात पाठवीन मी त्याला. खेळ संपला असता नाही, खेळ संपवायचा आहे आज आणि आत्ताच." ती बाई बोलते, "बरं ठीक आहे." गॅस लिकेजचं कारण देऊन त्याला भटारखान्यात बोलावते आणि तिथेच एकटतच गेम करते त्याचा. कुणाला कळणार नाही. आकाश क्रूरपणे हसतो आणि बोलतो, "रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बघायचंय मला अर्णवला. आता तो गेला हेच सांगायला समोर यायचंय माझ्या." पुन्हा सीन वाड्यात येतो. ईश्वरी एकटीच उभी आहे. ती तिच्या कानातली बुगडी ती हातात घेऊन सारखी करतीये. ती खूप उदास आहे. अर्णव तिथे फोनवर बोलत हसत हसत येतो. फोन ठेवल्यावर त्याचं लक्ष ईश्वरीकडे जातं. तो तिच्या जवळ येतो. तो हळूच तिच्या हातातनं ती बुगडी घेऊन स्वतःच्या कानात घालू लागतो. हा एक इतका हळूवार निरागस मोमेंट आहे. अर्णव तिच्या इतका जवळ येतो की ईश्वरीचा श्वास जणू थांबलाय. ती फक्त डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. अर्णव तिच्या कानात बुगडी घालून तिच्याकडे बघून गोड हसतो. ईश्वरी पण लाजून हसते. तेवढ्यात नम्रता तिथे येते. "ईशू, आईचा फोन आलाय. बाबांना तुला व्हिडिओ कॉलवर बघायचं आहे." ईश्वरी अर्णवकडे बघते आणि आलेच म्हणून निघून जाते.
ईश्वरी गेल्यावर तीच कारस्थान करणारी बाई अर्णवजवळ येते. "साहेब, मोठा प्रॉब्लेम झालाय." अर्णव विचारतो, "What problem?" ती बाई बोलते, "किचनमध्ये गॅस लीक होतोय." अर्णव एकदम काळजीने बोलतो, "गॅस लीक होतोय? कोणाला सांग?" ती बाई त्याला थांबवते आणि बोलते, "हो, चला, शो मी. या या सर, तो गॅस लिकेज होतोय म्हणून आम्ही सगळ्यांनी इथून बाहेर काढले." ती अर्णवला घेऊन बाहेरच्या भटारखान्यात जाते. तिथे मोठी मोठी पातेली आणि सामान पडलेले. अर्णव एका गॅस सिलेंडर जवळ जातो. सगळं तर ठीक आहे, प्रॉब्लेम काय? आणि तेवढ्यात ती बाई आणि बाकीच्या तीन बायका हातात विळी, हॉकी स्टिक आणि जाड दांडकी घेऊन अर्णवला घेरतात. अर्णव शॉक होतो. पण आपला अर्णव पण कमी नाही. तो एकटाच चौघींना भारी पडतो. एक बाई हॉकी स्टिकने मारायला येते, तो चुकवतो. दुसरीला लाथ मारून पोत्यांवर फेकतो. तिसरीला पकडून पाण्याच्या मोठ्या पातेल्यात बुडवतो. तो एकटाच त्या सगळ्यांवर भारी पडतो. तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. सर. मुख्य बाईला संधी मिळते. ती हातात कोयता घेऊन ईश्वरीवर मागून वार करणार, तेवढ्यात अर्णव बघतो आणि किंचाळतो, "मिसेंद्रा!" तो ईश्वरीला वाचवण्यासाठी धावतो. एका बाईला ढकलून देतो. दुसरी बाई हॉकी स्टिकने ईश्वरीला मारणार, तेवढ्यात अर्णव ईश्वरीला स्वतःच्या मिठीत घेतो, तिला मागे खेचतो आणि तिला स्वतःच्या मागे लपवतो. तो ईश्वरीचा हात घट्ट पकडतो. तो एकटाच ते सगळ्या बायकांशी लढतो, पण ईश्वरीला स्वतःपासून लांब होऊ देत नाही. तो एका बाईला पुन्हा पाण्याच्या पातेल्यात ढकलून देतो. आता सगळ्या बायका पळून जातात. भटारखाना रिकामा होतो. अर्णव धापा टाकत उभा राहतो. ईश्वरी खूप घाबरलेली असते. ती रडत रडत अर्णवला विचारते, तुम्ही कशाला आलात मला वाचवायला?" अर्णव तिच्याकडे बघून बोलतो, कारण तू माझी बायको आहे मिसिंद्री." हे ऐकून ईश्वरी एकदम शॉक होते. ती त्याच्याकडे बघतच राहते. अर्णव हसून तिची मस्करी करत बोलतो, "मिसिंद्री, मी मुलींवर हात उचलत नाही, पण माझ्या डॅशिंग बायकोने ढिशूम ढिशूम केलं. वाह, बढिया आहे." ईश्वरीला काहीच कळत नाही. ती त्याला मिठी मारणार, तेवढ्यात आकाश धावत येतो. आकाश नाटक करत बोलतो, "अर्णव, अरे हे सगळं काय झालं? पण तू ठीक आहेस ना? इजाबिजा नाही ना झाली तुला?" तेवढ्यात अंजलीताई धावत येते. "अरे देवा, अहो हे काय झालं तुम्हाला?" सगळे बघतात तर आकाशच्या हाताला जखम झाली आणि रक्त येतंय. हाच तो वार होता जो त्या बाईने केला होता. आकाश खोटं खोटं सांगतो, "काही नाही, त्या केटरिंगवाल्या मुलींवर डाऊट होता मला. पळून जात होत्या आणि मी त्यांना थांबवायचा प्रयत्न केला तर एकीने चक्क वार केला माझ्यावर आणि पळून गेल्या सगळ्या." अंजलीताई त्याला घेऊन वाड्यात येते. "अहो चला, आपण डॉक्टरकडे जाऊया." आकाश, "नाही नाही, काही गरज नाही," असं बोलत सगळ्यांसमोर हिरो बनतो. वाड्यात सगळे जमा होतात. मामी लगेच ड्रामा सुरू करते. "अहो, जावयाच्या बाबतीत या घराने अगदी नशीबच काढलंय हो." ती अर्णव आणि ईश्वरीकडे बघून टोमणा मारते. पण सगळ्यांना नाही ना कळत त्यांची कर्तव्य. जावई बापूंच्या रूपाने देवच धावून आला. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी आपल्या अर्णवचा जीव वाचवला.
आकाश पुन्हा खोटं बोलतो, "अहो मामी, मी जे काही केलं ते फक्त अर्णवसाठी केलं. परका नाहीये तो माझ्यासाठी." अर्णव आणि ईश्वरी गप्प उभं राहून हे सगळं ऐकत राहतात. नम्रता आकाशला बोलते, "मी तुला घरी सोडून येते." ते दोघे निघून जातात. आता हॉलमध्ये फक्त अर्णव आणि ईश्वरी उरतात. ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आहे. ती अर्णवकडे बघते आणि अर्णव तिच्याकडे गंभीरपणे बघत राहतो. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतायत की ईश्वरी खूप रडत आहे आणि तिने अर्णवला घट्ट मिठी मारली. ती गणपती बाप्पासमोर हात जोडून प्रार्थना करते, "तुम्हाला काही झालं असतं ना, तर मी स्वतःला नुसतं माफ करू शकले नसते. बाप्पा, अर्णव सरांचं रक्षण कर." अर्णव तिच्या मागे उभा राहून विचारतो, "काय? कुणाला फोन करतीये?" ईश्वरी बोलते, "पोलिसांना फोन करतीये." हे ऐकून आकाश जो लांबून बघत असतो तो प्रचंड घाबरतो. तो मनातल्या मनात म्हणतो, माझी ही बावळट बायको खरंच जर या प्रकरणाच्या मुळाशी गेली तर माझं नाव बाहेर येऊ शकतं. आणि पुढच्याच क्षणी वाड्यात एक पोलीस इन्स्पेक्टर येतो. "This inspector, काल जो तुमच्यावर जीवघेणा हल्ला झाला त्याच्या चौकशीसाठी आलोय आम्ही." आकाश आणि अर्णव दोघंही शॉक होतात. अर्णव विचारतो, "कुणी केली आहे कंप्लेंट?" इन्स्पेक्टर बोलतो, "अर्णव राजे शिर्के." हे ऐकून आकाशला सगळ्यात मोठा धक्का बसतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया ह्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.